सर्व गोशाळा या ठिकाणी मी विनंती करेल सचिन दसाल पाटील यांना की या ठिकाणी त्यांनी साहेबांना शॉल आणि सर्वांच्या वतीनं या ठिकाणी गोमातेची प्रतिमा या ठिकाणी देण्याचा मानस आहे. जय गोमाता.
जय गोमाता.
डॉक्टर सुनीलजी सुर्वे साहेब, गोशाळा आयोगाचे सदस्य.
मला वाटतं आता त्यांची 12वी चक्कर असेल. परभणी जिल्ह्यामध्ये वारंवार येत असतात. आपलं संघटन छोट्यापासून उभा केलेलं आहे. पहिल्या मिटिंगला 5-6 लोकच यायचे आमच्या, पण वाढत वाढत आज आपल्याला पूर्ण हॉलही कमी पडतोय. ही आनंदाची गोष्ट आहे.
गोशाळा भरपूर आहे, पण गोशाळेत आल्यानंतर त्या गायी पाहिल्यानंतर जर वाटलं की अरे बापरे काय व्यवस्था आहे, त्याचा खरा विजय तिथंच आहे. नाही तर गाईच्या पायात पाय गुतायले, पैसे भरून बी यायले, पण गाईच्या पोटापर्यंत जाईना, काय फायदा? आणि म्हणून ही शोकांतिका आहे. लक्षात
अगोदरपासून आपण 2 वर्षात केलं. मग अनेक मंडळ आहे, महामंडळ आहे, ते कोणाचे सदस्य फिरते काही होते ना, पण आपण अगदी ग्राउंड लेवलवर सगळं काम करायचा प्रयत्न केला. तर आज जी मिटिंग होती, ती आयोगाची मिटिंग होती काय? आपण वैयक्तिकरित्या सगळ्या बसलो, त्यामुळे अशा गोष्टी आपण हळूहळू, त्यामुळे.